Terima kasih <Four BelgianALLY> आज परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी या ठिकाणी श शा, शमा पवार मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे त्या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना कळवलेलं आहे की जे सोलापूर शहरात व जिल्ह्यात रेशनिंग दुकानदार जे आहेत ते धान्य देत नाहीत बरोबर आणि त्या धान्याचं जे शॉप मशीन आहे ती शॉप मशीनचं जे स्पीकर आहे ते ऑन होत नाही एकदा ग्राहकांनी स्तंभ केल्यानंतर परत ते मशीनचा प्रॉब्लेम म्हणल्या म्हणून परत दुसऱ्यांदा त्याचा स्तंभ घेऊन त्या ग्राहकाला तीन महिन्याच्या धान्याऐवजी एक महिन्याचं अन्न देतात असं ऑनलाईन दाखवतात की आम्ही तीन महिन्याचं दिलेलं आहे परंतु प्रत्यक्षात जे आहे ते एक महिन्याचंच देतात असं करून ग्राहकाची धान्य कार्ड कार्डधारकाची घोर फसवणूक या रेशन दुकानदारांनी करत आहेत आणि याकडं आपले झेडो एसओ जे आहे ते वैयक्तिक लक्ष घालून त्या दुकानात ला जाऊन तिथं प्रत्यक्ष त्या जनजागृती करण्यात येईल की बाबा की एक युनिटला किती धान्य आहे आणि तुम्हाला किती धान्य मिळतं आहे तुम्हाला पावती मिळते की नाही हे प्रत्यक्ष जाऊन चौकशी करून संबंधित दुकानदारावर योग्य ती कारवाई करावी अन्यथा कारवाई न केल्यास आम्ही परिवर्तनच्या फाउंडेशनच्या वतीने पुढील दिशा ठरवून योग्य ते निर्णय घेऊ परिवर्तन फाउंडेशनतर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी श उपजिल्हाधिकारी शम्मा शमा पवार मॅडम यांना रेशनधारकाविरुद्ध अर्ज आ, आ, केलेला आहे संस्थापक आशपाक शेख सर्व इतर आमचे सगळे पदाधिकारी मिळून जे गोरगरीब जनतेशी रेशनधारके लुवडणूक करत आहेत त्यावर तात्काळ कारवाई करावी कारण थम्स मशीनमध्ये जे प्रॉब्लेम आहे स्पीकर ऑफ करून थम्स एकदा गेले की थम थं, थम्स दे चालू नाही पुन्हा एकदा करा म्हणून थम्स करतात ज जे लोकं अडाणी असतात ताशी शिक्षित शिक असतात त्यांना ते काही कळत नाही ते, ते दोन वेळा थम्स करतात फ्री ऐवजी कधी फ्री राशन, राशन देतात तर कधी ते पैशाने घेतलेले घेतलेलं राशन देतात त्यामध्ये एकाचा तर काळाबाजार होतच आहे असं तर दो सरकारनं नियोजन केलं आहे फ्री राशनन एक पैशांना त्यांच्या जे काही चार्जेस आहेत त्यामुळं त्यामुळं असं होत नसल्यामुळे न जुन्या घरकुल येते काही नागरिकांची आमच्याकडं परिवर्तन फाउंडेशन आम त्यांची तक्रार आल्यामुळे आम्ही परिवर्तन फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी म्हणून क्षमापणांना निवेदन दिले तात्काळ या काळा बाजार जे रेशन दुकानामध्ये होत आहे ते तात्काळ थांबवावे व थम्स मशीन चालू नागरिकावर होणारे लुवाडणूक हे त्यांनी थांबवावे व तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावे च तात्काळ कर रेशन दुकानची मशीन चालू करावं मशीनागर बंद असेल काही तांत्रिक प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पा त्याच ठिकाणी पावतीचा पावती देऊन त्यांचे सहकार्य करावे हीच आमची जिल्हाधिकारीकडनं निवेदन नाही तर अन्यथा आम्ही कुपोषण व आंदोलन आमच्या संघटनेतर्फे करू परिवर्तन फाउंडेशन शहर और जिला सोलापुर के जानीब से आज एक निवेदन दिया गया है उस निवेदन के अंदर मांगी है कि सोलापुर के, के ज़िला और सिटी के रेशनिंग दुकान के अंदर जो कार्ड धारक हैं उनको टाइम पर चावल हो या गेहूँ हो जो भी गवर्नमेंट की भी योजना का जो सामान आता है वो टाइम पर नहीं दिया जा रहा है और मशीन जो है मशीन चालू रहकर मशीन बंद है बोलकर जो गौर गरीब जो वहाँ पर जाते हैं उनको परत भेज रहे हैं और उसके बाद जो है मशीन को जब स्तंभ मारने के बाद अभी तुम्हारा नहीं होगा हो और एक बार मारो दो, ऐसा दो बार बोलकर दो दो तीन तीन बार स्तंभ लेते और सिर्फ एक महीने का अनाज दे रहे है। कभी फ्री का दिए तो पैसे लेकर नहीं देते अगर पैसे लेकर दिए तो फ्री का नहीं देते इसलिए आज हमने और जो है पोथी मांगने के बाद बोलते हैं कि हमारे को अधिकारी को पोती दिखाना पड़ता है पोती भी नहीं देते इससे पहले जब हम राशन लाने जाते थे तो उस वक्त व्हाइट कलर की पोती अंदर कितना है और कितने कितने को कितना अनाज आता है ये माही भी नहीं देते वो और सब अनाज का जो है काला बाजार चल रहा है इसलिए हम आज कलेक्टर साहब जो है क्षमा पवार जो मैडम है उनको निवेदन देकर परिवर्तन फाउंडेशन के संस्थापक अध्यक्ष अश्पाक शेख सर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रफीक भाई बागवान और मैं सोलापुर जिला अध्यक्ष अकील भाई अलीम महिला जिला अध्यक्ष लैला मैडम जमादार शहर अध्यक्ष माजिद भाई बागवान इलियास भाई बीजापुरे इमरान भाई बागवान सब उपस्थित थे अगर ये इनके ऊपर अगर कार्रवाई और इंक्वायरी अगर नहीं होंगे तो हम एक दिन का आ, ल, हम आंदोलन करेंगे परिवर्तन से इतना करता हूँ आज या ठिकाणी परिवर्तन फाउंडेशन सर्व पदाधिकारी व हो, कार्यकर्ते मिळून उपजिल्हाधिकारी क्षमा पवार यांना निवेदन दिलं आहे की सोलापूर शहरातील जे कार्डधारक का, आहेत त्यांना स्विप मशीन बंद आहे असे म्हणून परत पाठवण्यात येतो व त्यांना राशन पूर्ण महिनाभर खेचून हां त्यांना राशन देण्यात येत नाही आणि त्यांना त्वरित पावती द्यावी व राशन द्यावा व स्वीप मशीन जो मशीनचा स्पीकर आहे ते ऑन करावा अ त्वरित त्यांना राशन द्यावा न दिल्यास परिवर्तन फाउंडेशनतर्फे उपोषण कर जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही कार्डधारकांना तोपर्यंत उपोषण करण्यात यावे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन करतो की त्यांनी यावर जातीने लक्ष द्यावं